Hello world, Akshay here. पटलं तर घ्या, तर सोडून द्या. आज आणि उद्या अक्षय एकच असणार. खूप दिवसांनी विषय मांडायचा होता, मोबाईल वर्सेस फ्रेंड. तुमचं स्वागत आहे माझ्या पॉडकास्टमध्ये. तो विषय करतोय. आता तुम्हाला मी सांगतो आजचा टॉपिक का एवढा इम्पॉर्टंट, कारण की फ्रेंडशिपची आणि मोबाईलची चर्चा या दुनियेत तर चालूच आहे. एवढे आपण माझ्या पद्धतीने मी तुम्हाला मोबाईल स्मार्ट आहे पण मैत्री सायलेंट, हे खरं आहे. आज आपण सगळं एकमेकांच्या जवळ आहोत, पण खरंच जवळ आहोत का की फक्त ऑनलाईन आहोत? तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मला तर माहित नाही. आता मी मोबाईलबद्दल विषय मांडतो. मोबाईल गरज की सवय? मोबाईल हा एक आयुष्याचा भाग आहे, मी एक्सेप्ट करतो. काम, शिक्षण, मनोरंजन, त्याच्यामुळे मोबाईलची व्हॅल्यू जास्त आहे, मला तर असं वाटतं. पण मला एक प्रश्न पडला आहे, सांगतो तुम्हाला प्रश्न काय आहे. मोबाईल आपल्यासाठी आहे की आपण मोबाईलसाठी आहे? तुम्हाला एक स्टोरी सांगतो, छोटीशी स्टोरी, जास्त नाही, छोटी दोन लाईन. एका टेबलावर बसून चार मित्र आणि मोबाईल, संवाद शून्य. तुम्हाला माहिती आहे का या गोष्टीला काय म्हणतात? फबिंग. इंग्लिशमध्ये त्याला फबिंग म्हणतात. मला तुम्हीच सांगा, समोर बसलेल्या जिवंत माणसापेक्षा त्या मोबाईलच्या नोटिफिकेशन जास्त महत्त्वाचे वाटते का? मला तर तुम्ही प्लीज कमेंटमध्ये सांगा. आता आपण मोबाईलवर बोलू, आता आपण फ्रेंडशिपवर बोलूया. जो मोबाईल कधीच बदलू शकत नाही ती आहे मैत्री. मैत्री म्हणजे चॅट नाही, कॉलिंग नाही, तर समोर बसून हसणं, रडणं आणि मन मोकळं करणं.
माझ्या नजरेत ज्या मित्रांसोबत मोबाईलशिवाय वेळ कसा जातो हे कळत नाही तेच खरे बाबा मित्र. कारण की त्यांच्यासोबत जेव्हाही बोलणं बसणं कधी 1 तास आणि 4 तास होतात हे माहीत नाही. खरी समस्या ही आहे की मित्रांना आपण सीनवर ठेवलं, पण त्यांच्या भावना सीन कधीच करत नाही. स्टेटस पाहतो पण मनाची स्थिती विचारत नाही, नाही कोणीच विचारत नाही. फक्त स्टेटस बघायचा, लाईक द्यायचे आणि बाय बाय असं करायचं. हे बदलायला हवंय. मला एक त्याच्यावर एक उपाय सांगतो, त्याला इंग्लिशमध्ये फोन स्टॅक रोल म्हणतात. तो कसा नियम आपल्याला लागू करायचा आहे तुम्हाला सांगतो. जेव्हाही तुम्ही मित्रांसोबत जाल जेवायला तर सगळ्यांचे फोन तुम्ही टेबलाच्या मधोमध ठेवा आणि जो कोणी पहिला फोनला हात लावेल त्याला बिल भरायला लावा. त्याच्याने काय होणार, एक तर गंमत आणि मजा येणार आणि त्यात मोबाईलमध्ये असल्या कारणाने आपण एकमेकांशी संवाद पण साधू शकतो चांगल्या पद्धतीने. तर तुम्हाला हे कसं वाटतं ते मला सांगा कमेंटमध्ये. ही फोन स्टॅक रूल मला तर चांगला वाटला, कारण मी पण आता मित्रांमध्ये कधी गेलो ना ते नक्कीच ट्राय करणार आहे. ते मला बेस्ट तो रूल वाटतो, कारण की आता मित्र सगळे बसले तर टेबलावरती कसं सगळे फोन घेऊन हातात चालू असतात. हे शेवटी इतकंच म्हणेल मी, मोबाईलमध्ये 500-1000 कॉन्टॅक्ट असण्यापेक्षा रात्रीचे 2 वाजता फोन केल्यावर हक्काने कुठे आहेस, काय झालं, आलोच असं बोलणार एक मित्र असावं. हे जास्त महत्त्वाचे झालं. मित्राच्या डोळ्यातल्या भावना वाचा, कारण इमोजी कधीच खऱ्या हास्याचं जागा घेऊ शकत नाही, खरंच नाही घेऊ शकत. कारण की इमोजी हा फक्त माणूस हसत नसेल तरी तो हसणं असं त्या कमेंटमध्ये टाकून सोडून देतो. हसते की नाही हे कोणी बघितलं, फक्त तुम्ही कमेंटवर बोलताय म्हणून. तर इमोजी ही तुमचं खरं मनातल्या भावना शेअर करतं, पण ते समोरून जे बोलताना भावना पोचतात त्या खऱ्या. आता मला एक सांगा, तुम्हाला काय वाटतं, मोबाईलमुळे मैत्री घट्ट झाली आहे की दुरावा आलाय? हे मला तुम्ही ना कमेंटमध्ये सांगा व्यवस्थित. आजच्या भागात इतकंच, जे मला भेटलं ते तुम्हाला मी सांगितलं. आता पुढच्या भागात नवीन गोष्टी आणि नवीन टॉपिक, आणि काही टॉपिक असेल तर मी नक्कीच तुम्हाला आधी सांगेलच. आणि प्लीज कसं वाटलं ते सांगा, कमेंट करा, शेअर करा, फॉलो करा. त्याच्याने मला व्हिडिओ बनवायची अजून चांगली इच्छा होते.